हे हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. आज आम्ही चाललेलो आहे फिरायला. फिरायला म्हणजे गुंडूच्या आजीकडे चाललेलो आहे आणि त्यानंतर बघूया आपला प्लॅन कुठं होतो फिरण्याचा, त्याप्रमाणे हा ब्लॉग असेल. गुंडू कुठेतरी आ, आ. दोघं मॅचिंग मॅचिंग झालो. आता आम्ही ट्रेनमध्ये बसलोय. ट्रेन अंधेरीचीच लागली, बघूया आता कधी सुटते. फास्ट आहे, फास्ट म्हणजे आपल्यासाठी बोरिवलीपर्यंत स्लो स्लो धक्का मारत मारत जायचं. काय गुंडू ना आ कर. बघतो. गुंडू रेडी झाला आहे. आता आम्ही चाललो चौपाटीला ना गुंडू.
तिथे ना, तिथं तिथं.
बघते हो, तिरची रे चिरची.
झोप येते.
मग बागूला घेशील तर काय होईल? नुसतं त्यालाच काढतेस ती का?
पाणी घाणच झाले. चिंगू मुंगू, दिस इज मावशी.
चौपाटी जाएंगे, भेलपुरी खाएंगे, चटपटा खाएंगे.
गुंडू, ए बबडी, दोघं मॅचिंग आहेत. कुठे गेला एक व्ह्यू? गुंडू शेठ झोपेमध्ये आहे. गुंडू शेठ, गुंडा, ए भागू, याला मांडीवर ठेव ना, त्याला बोल थांबवायला. सोनू, सोनू, अरे हाय कर.
बसव ना.
चक्कर बिक्कर येईल.
का त्याच्याबरोबर बसेल का जरा?
तर आता आम्ही इथं जुहू चौपाटी तुम्हाला इथं दिसत असेल, त्याच्या बाजूलाच लहान मुलांना खेळायसाठी गार्डन आहे. तर त्यासाठी म्हणजे तिथं चौपाटीला वरती खूप घाण असल्यामुळे आम्ही तिथं काही बसलो नाही. तर इथं मस्त गार्डन आहे लहान मुलांना, त्यामुळे इथे आलो गार्डनमध्ये. तर दोघं जण मस्त खेळतात आहेत गार्डनमध्ये, एक झुल्यावर आहे, एक घसरगुंडीवर आहे. आणि हे सगळं बघून लहानपणीचे दिवस आठवतात. झालं खेळून?
उसको क्या बनाई रे आईडी के क्या बनाई है वो बना.
माझ्याकडे गोंदू, ए गोंदू, घाबरतोय. ई बाबू घाबरतोय. आता फिरवणार कोण? फिरवणार कोण? पोपट झाला, चला उतरा खाली. तो झोपला. मल्हार मल्हार शेठ आणि चैतन्य शेठ दोघं मॅचिंग मॅचिंग झालेत.
ठीक आहे, चप्पल
मल्हार घाबरतोय. गोंदू आले माझे बेटा. ही आमची मावशी.
या जेवायला.
बोल.
या जेवायला तंदुरी रोटी आणि चिकन मसाला.
बाई कर.
पाऊस आला, पाऊस.
हाय. अरे बघ की.
पाऊस आला. आता पाऊस आलेला आहे ना. आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. Tata, bye bye.